मोठ्या प्रमाणात सापडतात आणि त्या पुढेही सापडतील अशी त्यांची आशा आहे. त्यामुळे शिंदे समितीची मुदत वाढवून द्यावी ही एक मागणी आहे आणि दुसरं म्हणजे जे राज्यभरामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घ्यावे, अशा दोन मागण्या त्यांनी केलेल्या आहेत आजच्या बैठकीत.
नाही, कुणबी समाजाच्या संदर्भात, छाननीच्या संदर्भामध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे. अगदी ज्याचं असेल त्याला मिळालं पाहिजे. ज्याची नोंद असेल जुनी, ज्या पूर्वापार नियमानुसार त्यांच्या नोंदी आहेत त्याला ते मिळालंच पाहिजे. त्यासाठी मुदत वगैरे हा विषय नाही, ही निरंतर चालणारी प्रक्रिया मी असं म्हणेन. कारण आता पाहिले आणि नंतर सापडले तर ते द्यायचे नाही असा कुठला विषय नाही आहे. ज्यांचं नियमानुसार एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे दाखले आहेत, पुरावे आहेत, त्यांना हे द्यायचेच आहेत. त्यामुळे हा विषय कुठेही मला वाटतं थांबण्याचा किंवा मुदतवाढ देण्याचा हा अजिबात नाही आहे. पण मला असं वाटतं की या संदर्भात हे तर दाखले मिळतीलच, पण आपल्याला जर टिकणारं आणि कायमस्वरूपी आरक्षण पाहिजे असेल तर मला वाटतं दोनच विषय आहेत. क्युरेटिव्ह पिटिशन आहे किंवा मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून आता आम्ही पुन्हा त्या ठिकाणी त्याची चौकशी करतो आहोत. माननीय सुप्रीम कोर्टाला, सर्वोच्च न्यायालयाला आम्ही ते पटवून देणार आहोत की बाबा हा समाज खरोखर त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, त्याच्यामध्ये मजूर आहेत, डब्यावाले आहेत, ऊसतोड कामगार आहेत, छोट्या मोठ्या हातगाडी लोटवाले आहेत, अनेक लोक आहेत त्याच्यामध्ये, अनेक लोक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे.
भाऊ, जरांगेंची डेडलाईन.
समोर आली. त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांना सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात यावे, कारण आता लाखोंच्या संख्येनं हे सापडत आहे. तर या मागणीवर सरकार कशा पद्धतीने आता विचार करत आहे?
नाही, मी आधी तेच सांगितलं की असं आम्हाला जे आरक्षण द्यायचं आहे ते टिकणार द्यायचं आहे, कायमस्वरूपी टिकणार द्यायचं आहे. शासन या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार सांगितलं आहे, देवेंद्रजींनी सांगितलं आहे, अजितदादांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आरक्षण द्यायचं असेल तर टिकणार दिलं पाहिजे. आता सरसकट आरक्षण कोणत्या नियमात देणार असा कुठला नियमच नाही. मी वारंवार ते सांगतोय, मी जरांगे पाटील पण तेच सांगितलं की बाबा असं कुठेही सरसकट देण्याचा नियम किंवा कायदा असा कुठे नाही आहे. असं जर आपण केलं तर ते कोर्टामध्ये तात्काळ फेटाळलं जाईल. जरांगे पाटलाकडून जे शिष्टमंडळ आलं किंवा जे सगळे तज्ज्ञ त्या ठिकाणी आलेत, अभ्यासक आलेत या विषयाचे, त्यांनी सुद्धा ते सांगितलंय की असं आपल्याला कुठेही सरसकट आरक्षण द्या असं कुठेही म्हणता येणार नाही किंवा ते सरकारला देता येणार नाही. पण त्यातून आपल्याला मार्ग आहे. आता आपण तपासले त्यातून भरपूर लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत, भरपूर कुणबीचे दाखले आपल्याला मिळाले आहेत. त्यापेक्षा जाऊन क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. सुप्रीम कोर्टाने आता ती विंडो उघडी ठेवलेली आहे, आपण आपली बाजू त्या ठिकाणी मांडतो आहे. मला वाटतं यातून शंभर टक्के चांगला निर्णय, सकारात्मक आपल्याला जो अपेक्षित आहे तो निर्णय त्यातून येईल. त्याचबरोबर आपल्याला कल्पना असेल की आपण मागासवर्गीय आयोग याच्यामार्फत पुन्हा या ठिकाणी आपण त्याची तपासणी सुरू केलेली आहे, चौकशी सुरू झालेली आहे. मागासवर्ग आयोग आपण त्या ठिकाणी नेमलेला आहे. परवा एका अध्यक्षांनी राजीनामा दिला म्हणून त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण दुसरे अध्यक्ष त्या ठिकाणी नेमले, सदस्य नेमलेले आहेत. अतिशय शासनाची भूमिका सकारात्मक आहे. शासन या विषयाच्या अतिशय वेगाने पाठपुरावा करत आहे आणि हे आपल्याला दिसतंय दररोज काय काय घडामोडी होतात. हे काही असं लपून छपून नाही आहे, हे सगळं बघतायत आपण. आणि म्हणून मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. आता पुन्हा कुठेतरी समाजाची फसवणूक होईल असं अजिबात या ठिकाणी होणार नाही.
भाऊ, पण आपण दोन्ही नेत्यांना
बरोबर कुंभमेळ्याचा अनुभव घेता येईल आम्हाला.
येस येस पण त्यावेळेला अजून पुढे आम्हाला जरा
यावं लागेल ना.
मीडियावर येते की दाऊदवर विष प्रयोग झाला आणि त्याची अत्यवस्थ परिस्थिती आहे. पाकिस्तानमधला Social मीडिया देखील बंद करण्यात आलाय. तुमच्याकडे तशी काही माहिती आली आहे का?
नाही बाबा, माझ्याकडे काही माहिती, ज्यांच्याकडे माहिती त्यांना जाऊन विचारा.
काही माहिती आहे?
दाऊदच्या दाऊदच्या संबंधित लोकांना
लढवण्यासाठी भाजप आग्रही आहे. आपलंही नाव त्यामध्ये येत आहे, अशा पद्धतीची चर्चा आहे. आपल्या कानावर काही आलंय का?
नाही, माझ्या कानावर या बाबतीमध्ये काहीच आलेलं नाही. मी आपल्या माध्यमातूनच ऐकतोय, तेच माझ्या कानावर आलेलं आहे. आपणच सांगतात की मी खासदार खासदारला पाठवणार आहे, वरती पाठवणार आहे. शेवटी पक्षाचा निर्णय, पक्ष जो निर्णय घेईल. मी तर पक्षाचा सुरुवातीपासून अगदी शालेय जीवनापासून संघाचा स्वयंसेवक आहे, आपल्याला कल्पना आहे. एबीव्हीपीला मी होतो, नंतर पक्षामध्ये तीस वर्ष आहे. मी तर कुठे असा पक्ष वगैरे बदललेला नाही किंवा माझ्या मनामध्ये तशी इतरांसारखी पुसटची कल्पना आली नाही की बस आता सरकार गेलं तर मला काही भेटत नाही म्हणून मग मी इकडे जाऊ का तिकडे जाऊ, म्हणजे पळापळ करू उंदरासारखी, तसं काही माझा स्वभाव नाही आहे. पक्ष जो सांगेल तो आदेश मला शिरसावध्य आहे.
म्हणजे पोलिसांनी जो लाठीचार्ज केला जालन्यामध्ये, तर त्याचा विरोध केला आणि आता ते म्हणतायत की <clears throat> पोलिसांना स्वतःच्या बचावासाठी तो लाठीचार्ज करावा लागला.
नाही नाही, जी जी घटना झाली त्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनीच सांगितलं, माननीय मुख्यमंत्री म्हणाले आणि माननीय देवेंद्रजी म्हणले की त्यांना जसं अगदी ॲट ए ग्लान्स पहिल्यांदा असं झालं की आम्हाला माहिती आली की पोलिसांवर खूप दगडफेक झाला, खूप पोलीस जखमी आहेत, त्या संदर्भामध्ये कारवाई झाली.
नेमकी भूमिका काय?
पण त्यानंतर वस्तुस्थिती समोर आली त्यावेळेला देवेंद्रजींनी सांगितलं की झालेली घटना ही चुकीची आहे, ज्या पद्धतीने अमुना अमानुष त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला त्या घटनेचं आम्ही कुणीही त्याचं म्हणजे समर्थन करत नाही. त्या संदर्भामध्ये कारवाई देवेंद्रजींनी त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी केलेली आहे. पण दोन्ही गोष्टी आहेत. आता ती सुरुवात कुठून झाली, काय झाली, तपासाचा भाग आहे, ते झालंय, चाललेलं आहे. पण दोन्हीकडून त्या ठिकाणी एकीकडून लाठीमार पोलिसांनी आपण बघितला कसा बेछूट केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांचंही म्हणणं आहे की आधी आमचे सत्तर ऐंशी पोलीस जखमी झालेत, महिला पोलीस जखमी झाल्यात, त्यांच्याकडे जे डोके फुटले, नाकं फुटले आहेत, तसा प्रकार झालेलाही आहे. तर मला वाटतं दोन्ही विषय खरं म्हणजे गुंतागुंतीचे आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण देवेंद्रजींची भूमिका आहे ती अतिशय स्पष्ट आहे. आताही त्यांनी जे म्हटलं की बाबा पोलिसांवरही अमानुष त्या ठिकाणी म्हणजे त्या ज्या पद्धतीने त्या ठिकाणी दगडफेक झालेली आहे, अमानुष मी म्हणणार नाही, पण त्या पद्धतीने काही तिथल्या लोकांनी दगडफेक केलेली ती आपल्याला त्या चित्रीकरणामध्ये त्या ठिकाणी दिसते.
आगामी लोकसभा.
दाखवली.
नाही, अंतरवलीमध्ये त्या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं गेलं होतं की या ठिकाणी जे निरपराध आहेत किंवा आहेत त्यांना त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते आम्ही मागे घेऊ, हे त्या ठिकाणी त्यावेळेला सांगितलं गेलं होतं. निश्चित त्या बाबतीमध्ये कारवाई होईल, त्या बाबतीमध्ये आम्ही कुठेही नाही म्हटलेलं नाही. पण नंतरच्या काळामध्ये बीडला, माजलगावला ज्या पद्धतीने नेत्यांचे असतील, सामान्य लोकांचे असतील, काही गाड्याची तोडफोड झालेली आहेत आणि अतिशय भयंकर असं प्रकरण ते होतं. खरं म्हणजे उभ्या उभ्या बघता बघता सगळी होळीच बंगल्यांची मोठमोठ्या त्या ठिकाणी झालेली होती, घरांची झालेली होती. त्यामुळे मला वाटतं असं जर आपण सरसकट सगळ्यांना सोडून दिलं तर कायद्याचं राज्यच राहणार नाही राज्यामध्ये. कोणी कोणाचं येईल, कोणी कोणाचं घर जाळेल, कोणी कोणाची गाडी जाळेल उद्या जाऊन, कोणी कोणाला रस्त्यावर मारेल. मला वाटतं त्यासाठी ती कारवाई होणं आवश्यक आहे. पण त्या ठिकाणी माझं पुन्हा हेच म्हणणं आहे की त्या ठिकाणी जे त्या दोषी नाही, जे त्या घटनेमध्ये नाही, त्यांचं नाव निश्चित येता कामा नये, ही भूमिका शासनाच्या ठिकाणी आहे. पण सी सी टी व्ही कॅमेरामध्ये जे लोक समोर दिसत आहेत जाताना, पेट्रोल फेकताना, दगड मारताना बंगल्यावर, मला वाटतं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही जरांगे पाटलांचं त्या त्या संदर्भात हेच म्हणणं आहे आणि आमचे म्हणणं तेच आहे त्या संदर्भात.
हो, फडणवीसांच्या संदर्भात एक विषय असा होता.
तर आज त्या संदर्भामध्ये उत्तर अजून मला चर्चा पूर्ण झाली की नाही मला माहिती, दोन दिवस सुट्टी होती, पण शेवटच्या दिवशी रात्री खूप उशिरापर्यंत सुद्धा हाऊस चाललेलं होतं आणि अजून बोलणारे सदस्य खूप आहेत. आज जर चर्चा पूर्ण झाली तर आज उत्तर देतील, नाही तर उद्या या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील. आणि मला वाटतं त्या उत्तरानंतर सगळ्यांचं समाधान होईल, सगळ्यांचं समाधान होईल असं मला वाटतं.
आंदोलक आंदोलकांवरील ते गुन्हे दाखल झाले.
सगळे साक्षीदार आहेत त्या घटनेचे, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी होते, पण तुमच्याशी चौकशी झाली पाहिजे मला वाटतं सगळ्यांची. <laughs> कुंभमेळ्याच्या वेळी इथले जे प्रमुख मस्जिदचे मौलाना होते, त्यांच्या नातीचं लग्न होतं, त्यांनी काय आपल्याला खूप आग्रह केला सगळ्यांना आणि अख्खं NASHIK शहर तिथे लग्नाला आलेलं होतं. मी एकटा नव्हतो कुठेतरी बसून पार्टी करतोय म्हणून, तिथे अख्खं NASHIK शहर होतं, सगळ्या पक्षांचे नेते, आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, अगदी सगळे राजकीय पक्षाचे ए टू झेड झाडून झटकून त्या ठिकाणी हजर होते. त्या ठिकाणी लग्नाला आम्ही गेलो होतो. आता समोरून लोक आले, कोण कोणाचं नातेवाईक होतं त्याच्यामध्ये, कोण तिथे आलेलं होतं ह्याची आम्हाला छोटीशी कल्पना नव्हती, हे आपल्यालाही माहिती आहे. आणि मी पुन्हा सांगेल की आपण हे सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहे. मी तुमची फक्त त्यामध्ये तुम्हाला दाखवून देईल की तुम्ही त्या ठिकाणी सोबत होते आमच्या म्हणून. पण म्हणून हा विषय हा लग्नाचा होता. तिथले ते मौलाना अजूनही ते आहेत, मोठं नाव त्यांचं NASHIK शहरामध्ये, आणि त्यांच्याकडच्या लग्नाला आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो.
आज आज अधिवेशनात मुख्यमंत्र्यांकडनं काही दबावामुळे होते, सत्ताधाऱ्यांचा दबाव आहे यंत्रणांवर म्हणून त्यांच्यावर कारवाई केली आहे. आता दोन हजार सहाचं एक प्रकरण शोधून काढलं आणि त्याच्यानुसार कारवाई होते,
नाही, मला वाटतं की आता जी परिस्थिती समोर आलेली आहे, जे फोटो समोर आलेले आहेत, कारण तो सलीम कुत्ता कोण काय मला तर नाव काही फार माहिती त्यांचे, पण जे नाव समोर आलेलं आहे म्हणजे हा खरं हा बॉम्बस्फोटाला प्रमुख आरोपी आहे, हा सूत्रधार आहे या कटकारस्थानामधला. तर त्यामुळे त्याच्यासोबतचे जे चित्र आहेत आणि ते व्हिडिओ फिल्म त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मला असं वाटतं जर कोणी दोषी असेल तर कारवाई होईल, दोषी नसेल तर त्याच्यावर कारवाई होणार नाही. उगाच कोणाला तरी अडकवायचं. मागच्या काळामध्ये जसं माझ्यावर मोका लावून टाकला आणि मला तीन चार वर्षापूर्वी काहीतरी मी कोणातरी फोनवर धमकी दिली, तेवढ्यात माझ्यावर मोका लावून टाकला, तर आपल्याला कल्पना आहे. माझ्यावर, माझ्या पी पी एवर, आमच्यावर काही कारण नसताना, म्हणजे अगदी एवढं सुद्धा एखादं सत्य नसताना एवढा मोठा भाऊ त्याने केलेला होता. आणि म्हणून आता तर हे सगळे चित्रण समोर आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना एवढं आकारतांडव करण्याची गरज नाही.
खडसे म्हणतायत की त्याच प्रकरणामध्ये तुमच्या
त्यामुळे त्यांना विस्मरण झाले, त्यांना विपश्यनेची गरज आहे.
संजय राऊतांना म्हणा तुम्ही आमची काळजी करू नका, वेळ बदलत असते, पण तुमचं काय असते बघा. आज तुमची अवस्था काय झाली आहे, म्हणजे या एकट्या माणसामुळे शिवसेनेची परिस्थिती आज काय झाली आहे, ना घरके ना घाटके अशी परिस्थिती झालेली आहे. काय अवस्था आहे शिवसेनेची आज, कोण आहे त्यांच्याकडे?
कोण आहे त्याच्याकडे? चार सहा आमदार राहिलेले नाहीत, आठ दहा आमदार राहिलेले नाहीत पंचावन्न पैकी, त्यांच्याकडे दोन तीन खासदार राहिलेले नाहीत. म्हणजे या यांच्या अशा वाजवी बोलण्यामुळे, अद्वत तद्वत बोलण्यामुळे आज उद्धवजींची अवस्था काय झालेली आहे? कोणी त्याच्याकडे नाही आहे. आणि आज काय मी तुम्हाला सांगतो, आज ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, काय रिझल्ट आला, काय राहिलं तुमचं त्या ठिकाणी? आणि मी पुन्हा दाव्याने सांगेल की लोकसभेची निवडणूक समोर आहे. मी आता त्यांना तेच सांगतोय की तुम्ही एवढी बडबड करण्यापेक्षा, तुम्ही एवढ्या सगळे तुमची एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा एका जागेवर फक्त लक्ष घाला तुम्ही कुठे. मी तर म्हणतो संजय राऊतांनी कुठे उभं राहावं, त्यांना जी सेफ जागा वाटेल त्या ठिकाणी त्यांनी उभं राहावं, ते जर एवढे मोठे नेते आहेत तर. आणि एक जागा निवडून जाऊन दाखवावी लोकसभेची. मी पुन्हा पुन्हा वारंवार तेच सांगतोय. पण मला असं वाटतं की लोकांचा विश्वास हा भारतीय जनता पक्षावर आहे, मित्र पक्षांवर आहे. लोकांचा विश्वास माननीय मोदींच्या नेतृत्वावर या ठिकाणी आहे, संपूर्ण देशाचा आहे. त्यामुळे यांनी किती बातम्या ठोक बाता ठोकल्या, यांनी किती वायफाट बडबड केली, तर लोकांचा त्यावर विश्वास नाही.
भाऊ, पण नाशिकचे उद्धव
त्यांनी बोलवली आहे. कुठेतरी या सगळ्या आरक्षणासंदर्भात सरकारकडून वेग येतोय आता आरक्षण.
नाही, कसं आहे, मी पुन्हा तेच सांगेल की बाबा हा विषय असा नाही आहे की आम्ही कुठं ठराव केला विधानसभेत की यांना देऊन टाका सरसकट आणि तो मंजूर होईल, तो मंजूर तिथे होईल. पण हे मागच्या वेळेसारखं जसं नारायण राणे साहेबांची समिती होती त्यावेळेला काय झालं, तो नाकारला गेला, लगेच नाकारला गेला, तो फेटाळला गेला कोर्टाकडून की असं देता येत नाही. उद्या आम्ही जरी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे म्हटलं की चला इथे ठराव करा, तेवढं कॅबिनेटमध्ये आधी म्हटले निर्णय, असं कॅबिनेटमध्ये निर्णय घेताच येत नाही. समजा उद्या विधानसभेत असा निर्णय घेतला की सरसकट सगळ्यांना द्या, असं करता येईल का? असं करताच येत नाही. आणि कोणत्या नियमाने आपण करणार? आणि कोर्टात दुसऱ्या दिवशी आम्हाला घेईल आणि ते फेटाळेल. आणि म्हणून आम्हाला अशी कुठली फसवणूक आता करायची नाही आहे. खरं म्हणजे मागच्या वेळी देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना अतिशय व्यवस्थितपणे आरक्षण दिलं गेलं होतं, मागासवर्गीय आयोग नेमला गेलेला होता, खालच्या कोर्टामध्ये, नंतर हायकोर्टामध्ये, सेशन कोर्टातून हे सगळं टिकवलं गेलं होतं. दुर्दैवाने आमचं सरकार नव्हतं, माननीय उद्धवजींचं सरकार त्या ठिकाणी होतं आणि सुप्रीम कोर्टात मात्र त्यांनी लक्ष न दिल्यामुळे हे आरक्षण फेटाळलं गेलं. त्यामुळे ही सगळी परिस्थिती आज जी निर्माण झाली आहे ती समोर आलेली आहे.
भाऊ, संजय राऊत वातावरण गढूळ करू नका, तर देखील दोघंही नेते टीका करतायत.
नाही, मला वाटतं काल तो विषय झालेला होता, परवा रात्री मी गावीच होतो. मी निश्चित मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोघंही यांनाही विनंती करणार आहे आणि भुजबळ साहेबांनाही सांगणार आहे की आपण थोडं, कारण उगाच राज्यामध्ये इतकं वातावरण दूषित होता कामा नये, एकमेकांविषयी आपसामध्ये तेढ निर्माण होईल किंवा एकमेकांच्या आपसामध्ये खूपच द्वेष भावना तयार होईल असं कुठेही वातावरण तयार होता कामा नये. आणि म्हणून यासाठी हे आवश्यक आहे. जरांगे पाटलांना मी परवा म्हटलं की तुम्ही थोडं आता संयम ठेवा, ते म्हटले मी ठेवतो, तुम्ही त्यांना सांगा. म्हटलं आम्ही दोघांना सांगू, खरं आहे, कारण विषय दोन्हीकडून संपले पाहिजेत, नाही तर एकाने थांबायचं दुसऱ्याने बोलायचं, मग आरेला कार्य पुन्हा होतं आणि मग विषय तो लांबतो. पण निश्चित या बाबतीमध्ये आता संयम ठेवण्याची भूमिका घ्यावी लागेल आणि मी मुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्रजींना, अजितदादांना या बाबतीमध्ये विनंती करणार आहे. आज
शिंदे समितीची.
मुदत वाढवून द्यावी.
संशय व्यक्त केलेला आहे एकूणच या सगळ्या कुणबी नोंदी संदर्भात.
नाही, मला वाटतं ज्या नोंदी असतील, ज्या नोंदी आहेत त्या पूर्वापार आहेत, त्या की आता काही नवीन तयार केल्या आहेत किंवा काय, मला वाटतं असं समजण्याचं अजिबात कारण नाही, कारण सर्व अधिकारीच त्या ठिकाणी ते तपासतायत, ते करताहेत. त्यामुळे भुजबळ साहेब काय म्हणाले मी अजून ऐकलं नाही, परंतु मला असं वाटतं नियमानुसार सगळे ते छानन्या चाललेल्या आहेत, नियमानुसार त्याचे मोजदास त्या ठिकाणी होते, जिल्हाधिकारी सगळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये लक्ष ठेवून त्या ठिकाणी आहेत. मला वाटतं असं कुठेही चुकीचं काम कुठल्याही बाबतीमध्ये होणार नाही याची खात्री माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय दोघं यांनी दिलेली आहे.
भाऊ, आपण काल जरांगे पाटलांना.
शिष्टाई यशस्वी झाली आहे असं बोललं जात आहे, मात्र मोर्चेकरी ठाम आहेत की कलेक्टर ऑफिसच्या बैठकीत आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तरी आम्ही मुंबईच्या दिशेने जाणार.
काल धुळे आणि नंदुरबार, काही कन्नड, मराठवाड्यातून जवळपास सात आठ हजार शेतकरी जे आहेत त्यांचा मोर्चा त्या ठिकाणी आलेला होता. पायी चालत ते मुंबईला जाणार होते आणि रात्री आपण बघितलं की त्यांच्याशी सविस्तर चर्चा जवळजवळ दोन तास आपण दीड दोन तास त्या ठिकाणी आपण होतो आणि सविस्तर चर्चा त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या आधीच त्यांनी दिलेल्या होत्या. आणि परवाच एक दिवस आधी माननीय देवेंद्रजी, म्हणजे त्यांची सुट्टी होती म्हणून मी गावी आलेलो होतो, तर माननीय देवेंद्रजी आणि त्यांची भेट नागपूरला झालेली होती. सविस्तर चर्चा जवळपास दीड दोन तास चर्चासुद्धा त्यांनी साहेबांसोबत केलेली होती आणि अनेक प्रश्न त्यांचे मार्गी लागलेले आहेत. काही प्रश्न जिल्हा स्तरावरचे आहेत, त्या संदर्भामध्ये सगळे अधिकारी काल होते आणि आम्ही त्यांना आश्वासित केलेलं आहे की आपल्या ज्या मागण्या आहेत, आपले जे प्रश्न आहेत, जे जे शक्य आहेत, जे नियमानुसार आहेत ते आम्ही सगळे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून त्यांनी मला वाटतं आपल्यासमोरच ते या गोष्टीला तयार झालेले आहेत. आणि आज मात्र काही स्थानिक पातळीवरच्या प्रश्नांसंदर्भामध्ये तिथले जिल्हाधिकारी आहेत, कमिशनर आहेत, ट्रायबल कमिशनर आहेत, इरिगेशनचे अधिकारी आहेत, हे त्याच्यासोबत बैठक करणार आहेत. मला वाटतं एक तासभर ती बैठक चालेल आणि त्यानंतर यातून सगळा मार्ग निघेल आणि ते परत जातील.
तो कुणबी नोंद.